मध्ये सर्वात पहिल्यांदा काही नावं जी त्यामध्ये नमूद करण्यात आली होती, त्यामध्ये ज्यांनी उपोषण केलं, ज्यांनी आंदोलन केलं, यापेक्षा नावाला नुसते जे नाव असतात, चेहरे असतात, अशीच नावांची भरती त्याच्यामध्ये जास्त होती. काही वेळाने मग त्याच्यात चार पाच नावं काही लोकांच्या उपोषणकर्त्यांच्या जशा प्रतिक्रिया यायला आल्या तशा त्याच्यामध्ये अजून नावं वाढवण्यात आली. आणि मला देखील त्या बाबतीतलं एक दोन दिवसापूर्वी पत्र आलं व्हॉट्सअपवरती, बऱ्याच जणांचे फोन आले की नागपूरला एक बैठक लावलेली आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे, सरकार एवढं तत्पर आहे आणि सरकार जर का एवढं गांभीर्याने या आरक्षणाच्या बाबतीत विचार, कदाचित आता काहीतरी यश मिळेल या भावनेतून सरकार एवढं तत्पर होऊन मिटिंगा घेते. मुंबईला झाली, परत एकदा नागपूरला त्या ठिकाणी एकदा बैठक झाली, पुन्हा कालची बैठक झाली. काहीतरी यातून सकारात्मक असं धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात सरकार घेईल. गेली अनेक वर्ष धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी किती जणांना विश्वासात घेतलं, किती जणांना त्या ठिकाणी बोलून दिलं, किती जणांना त्या ठिकाणी त्यांची भूमिका मांडण्याचा सं मांडण्याची संधी दिली, या बाबतीत देखील मी आपणाशी चर्चा करणार आहे. परंतु म्हणजे आता काय बोलावं मला कळत नाही की काय म्हणावं काय या सरकारला आणि या सरकारमध्ये बसलेले या सत्ताधारी निगरगट नालायक सत्ताधाऱ्यांना. म्हणजे एखाद्या जर का आपण मार्केटमध्ये गेलो आणि एखादी कुठली आंब्याची पेटी किंवा एखादी वस्तू घ्यायला गेलो, उदाहरणार्थ आंब्याची पेटी घ्यायला गेलो, त्या पेटीमध्ये एखादा आंबा खराब असला तर ती पेटी ना आपण ते दुकानात सोडून जातो, पुन्हा त्या फळवाल्याकडे जात नाही. परंतु इथं अख्खी पेटी नाही, पूर्ण तुमचं दुकानच खराब आहे तरी आपण पुन्हा पुन्हा त्यांच्याच दारात जातोय. म्हणजे ज्या दुकानामध्ये सडकी सगळी बसलेली, नासलेली सगळी माणसं त्या ठिकाणी सत्तेत, पुन्हा आपण त्यांच्याशी चर्चा करायला जातोय, पुन्हा आपण तिथं जाऊन आमच्या आरक्षणाबाबतीत आम्हाला भीक देता का अशा पद्धतीच्या मागण्या करतोय. मी किती वेळा बोंबलून सांगतोय तुम्हाला की कशाला जाताय तुम्ही त्यांच्या दारात, काय जरूरत पडली? अरे येऊ दे ना त्यांना इथं, तुमची आंदोलनाची धार तेवढी तीव्र करा ना.
हिथं आपलीच आपल्याला संपवायला बसली आहेत. आमदाराच्या, खासदाराच्या, माजी आजीच्या पायाचे धूळ बनून समाज संपवायला बसलेली आहेत काही बहादर. या आंदोलनामध्ये मागच्या खंबाटकी घाटामध्ये जे नालायकपणा केला कुठल्या काही हरामखोरांनी, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्या दिवशी त्या ठिकाणी झालं आंदोलन त्याच्या दुसऱ्या दिवशी एफ आय आर दाखल केल्या गेल्या, अडीचशे जणांवरती सर्वसाधारण गुन्हे टाकले गेले आणि एक दीड तासांनी पुन्हा अतिगंभीर गुन्हे म्हणून त्याच्यामध्ये मग मी असेल, संतोष बिचुकले, अजून बरे गणेश केसकर वेसकर, बरीचशी आमचा नवनाथ शेळके, अशी बरीचशी आकाश ठोंबरे होता, निखिल बिचुकले, भरपूर खूप लोकांना तीस ते पस्तीस जणांवरती तीनशे त्रेपन्न, त्याच्यामध्ये दोन आमच्या महिला, आणि परत पुन्हा दोन दिवसांनी एकशे वीस ब कटकारस्थान. आणि काय तर रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजता आमचे समाज बांधव घरात घुसून पोलिसांनी उचलले. घरात घुसून. हा पोलीस प्रशासनाचा दोष नाहीये, हा दोष पोलीस प्रशासनाचा नाही किंवा कोणत्याही पोलिसाची त्या ठिकाणी अशी मानसिकता नव्हती की रात्रीचं एका कुणाकुणाला यांच्या घरात घुसून यांना सांगणारी आपल्यातीलच काही पिलावळ तिथं जाऊन इंजेक्शन मारत होती ना, त्यांच्या कानात खुसूर फुसूर करत होती. आणि वरती बसलेले सत्तेत माजलेली बोकडं आणि त्यांच्या कानात फोनवर कुणी कुणी काड्या केल्या, या सगळ्याची माहिती आली आमच्याकडे, सर्व माहिती आलेली. ठीक आहे, त्या आईला मातेचा आशीर्वाद आहे की आज त्या पोरांचा जामीन झाला, ती पोरं बाहेर आली, काहींचा जामीन व्हायचा आहे. परंतु जी आठ दिवस ज्यांनी सातारा कारागृह भोगलं, हे दिवस फक्त ते आठ जण नाहीत तर महाराष्ट्रात कोट्यावधी धनगर बांधव विसरणार नाही, हे प्रशासनाने देखील लक्षात घ्यावं. याची परतफेड होणार एवढंच जे पण ह्या लाईव्हच्या माध्यमातून कोण ऐकत असतील त्यांच्यातली शहाणे भाग, त्यांना हे सांगणे, याची परतफेड व्याजासहित तुम्हाला होणार. हा शब्द आहे घनश्याम बापू हाकेचा. आणि इतक्या बेकार पद्धतीने आज समाजावर अन्याय होत असताना इतक्या प-, म्हणजे एवढं वाईट आणि इतक्या म्हणजे चातुर्य आणि षडयंत्र आपल्या समाजाच्या आंदोलनाबाबतीत देखील सरकार रचतंय, आमच्या समाज बांधवांवर खोट्या खोट्या केसेस दाखल करते. आज महाराष्ट्रामध्ये एवढी तीव्र आंदोलनं झाली धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात, वेळोवेळी पुरावे दिले, संदर्भ दिले, प्रत्येक वेळेस काही ना काय काही ना काय काही ना काही कारण देऊन त्या ठिकाणी समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. कालच्या मीटिंगमधली मी काही माहिती घेतली, काही तिथले आपले जे गेले होते त्यांच्याशी मी चर्चा केली समाज बांधवांशी. शंभर ते दीडशे समाज बांधव होते तिथं, ज्याच्या ज्यांना त्यातलं काही ज्ञान नाही आणि ज्यांनी या आरक्षणाच्या बाबतीत कोणत्याही आंदोलनात भाग घेतला नाही असे शहाणे बागच ते जास्त स्वतःच्या आकलेचे तारे तोडत होते. जर का त्या ठिकाणी बैठक आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात निर्णय घेण्याची होती तर काल त्या ठिकाणी चर्चा काय झाली? काय तर म्हणे मेंढपाळांची चराव करणं, आदिवासांच्या तेरा योजना ज्या आहेत त्या तेरा योजनाची आम्ही अंमलबजावणी करू. आणि काय जी न्यायालयामध्ये केस चालू आहे त्या केसचा जो काय खर्च होईल तो सरकार उचलेल म्हणे. तुम्हाला अक्षरशः धनगरी जोड्याने हाणला पाहिजे या सरकारमधल्या प्रतिनिधींना. चौदा वर्ष झाली आम्ही लढतोय न्यायालयामध्ये, चौदा वर्ष त्या महाराणी अहिल्यादेवी प्रबोधिनी मंचाचे सर्व तिथले पदाधिकारी चौदा वर्षात तुमचे तोंड काय शिवली होती का? का तुमच्या तोंडामध्ये काही कोणी टाकलं होतं का फेविकॉल जी चिटकली होती, उघडत नव्हती? आज ज्या वेळेस आरक्षणावरती निर्णय घेण्याची तुमची वेळ आली आहे तर तुम्ही काय सांगता? आम्ही न्यायालयामध्ये खर्च उचलू. तुमच्यासारख्या भिकाऱ्यांची जरूरत पण नाही आमच्या जातीला आणि समाजाला. धनगर समाज आर्थिकदृष्ट्या जर का ठरवलं ना, दोन अडीच कोटी महाराष्ट्रात, किती दोन अडीच कोटी, सर्वांनी जर का ठरवलं ना तर एका दिवसात वीस पंचवीस कोटी असे उभे करू शकतात एका दिवसात. हे हे पैशाचे हे जे तुम्ही फालतूपणाचं चालवलं ना, आम्ही खर्च करून हे खर्च करू, हे खर्च तुमचे जे नेमलेत ना तिथं आरक्षणाबाबतीत काही बसलेत चाळत पुस्तकं, त्यांच्यावर करा, तिथं तुमचं हे लावा डोकं. आणि खर्च जर का तुम्हाला द्यायची एवढी जर का तुमच्या मनामध्ये आता एवढं उदार झालंय जीवावर तुम्ही आमचे खर्च उचलायला, तर बारा वर्ष काय उपडली का तुम्ही मंत्रालयाच्या समोरची गवतं? तेव्हा आता म्हणताय की आम्ही तुम्हाला खर्च देऊ. खर्च डिसेंबरच्या आठ अकरा पंधरा तारखेला सुनावणी होणार होती, काय झालं जरा त्याचं जरा सांगावं. जी कोण शहाणे बाग बोंबलत होते काय झालं? आता काय, आता जानेवारी, आता म्हणजे जानेवारीच्या आठ अकरा पंधराला आपला निर्णय लागणार. कसला निर्णय? अहो कुणाला तुम्ही वेड्यात काढताय, कुणाला छुत्यात काढताय?
कुणाशी खोटं बोलताय? हे तुम्ही समाजाला नाही फसवते. जे कोण शहाणे वाघे सांगतायत ना जातीमध्ये महाराष्ट्रातून, हे तुम्ही तुम्हाला फसवताय. समाज काय एवढा वेडत नाहीये, दूध खुळं नाहीये की तुम्ही जे सांगेल त्या पद्धतीने तुमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून लगेच हा हा करत हे करायला. काय त्या मीटिंगमध्ये तमाशा, काय त्या बैठकीमध्ये तिकडे चाललेलं आहे, काय कोणाचं कोणाला ताळमेळ नाही. उपोषण करताय तर एकाला बोलून द्यायची संधी नाही दिली. आणि आमचे एक माजी खासदार म्हटले अतिशय चांगली हसत खेळत आणि सकारात्मक मीटिंग झाली म्हटले, मीडियाला बोलले माजी, काय म्हणले, हसत खेळत सकारात्मक मीटिंग झाली आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये लवकरच टाइम बॉम्ब कसला बॉम्ब काय म्हटले ते आम्ही सरकारला सांगितले, आता आचारसंहिता लागेल, या होईल त्या होईल, आणि आता आम्हाला या बाबतीमध्ये फक्त सरकार एकच, सगळे जेवढे पण त्या बैठकीला होते सगळ्यांचं एकच, सरकार सकारात्मक आहे, सरकार सकारात्मक सकारात्मक आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सकारात्मक आहे. म्हणजे काय तुमच्या म्हणण्याचा अर्थ? म्हणजे सकारात्मक आज आहे का, इतके दिवस नव्हते? याचा अर्थ काय? अहो चार महिने झाला आम्ही हे ऐकतोय, सरकार सकारात्मक आहे, सरकारने ॲफिडेविट दिले, सरकार समाजाच्या बाजूने न्याय देणारे, ठोस निर्णय घेणारे, हे कवर चालायचं आणि कवर हे तुमचं असलं ऐकत बसायचं तुंतुन. आणि काय म्हणले माजी खासदार, मेंढपाळांवरती चर्चा झाली, त्यांच्या चराव पुरणाच्या बाबतीत चर्चा झाली, विमा मेंढपाळ मेंढरांच्या बाबतीत जनावरांच्या बाबतीत विमा योजना त्याच्यावर चर्चा झाली, आदिवासींच्या योजना त्या ठिकाणी राबवण्यासाठी सरकार लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देणार. अहो हे एक हजार कोटीचं गाजर दोन हजार एकोणीसला दाखवलं होतं, तुम्ही काय शानपणा शिकवताय आम्हाला? काय आम्हाला माहिती नाहीये? आम्ही काय बघत नाही बातम्या? आम्हाला काय कागदोपत्री काय माहिती मिळत नाही? लाज वाटली पाहिजे. तुम्ही जातीतले समाजाचे नेते असून सुद्धा अशा पद्धतीने समाजाची बोळवण करताय खोटं खोटं बोलून. त्या ठिकाणी जर का चर्चा आरक्षणावरती होती आणि त्या बाबतीत बैठक बोलवली असताना हे बाकीचे फालतूपणा कशाला पाहिजे? एक हजार कोटी, दोन हजार कोटी, चार हजार कोटी, पाच हजार कोटी मेंढपाळांना हे देऊ, त्या देऊ, याव देऊ, ते देऊ, कशाचं काय कोण देणार आहे? कोणी त्याचा पाठपुरवठा केला आजपर्यंत? कोणी केला पाठपुरवठा? नऊ वर्ष झालं Devendr fasnvis सत्तेत आल्यापासून तेव्हापासून आम्ही हा खेळ ऐकतोय. कसला पाठपुरवठा केला कुणी? कसले पैसे आले आजपर्यंत?
अहो महादेव जानकर आज बोललेत बघा साहेब विधान परिषदेत, ज्या एक हजार कोटीची तुम्ही वल्गना करताय ना त्यातले आजपर्यंत पंचेचाळीस नाही पंचवीस कोटी सुद्धा नाही समाजाला मिळालेली. कसले एक हजार कोटी? या मोठमोठे आकडे सांगायचे, मोठमोठ्या नुसत्या घोषणा करायच्या, कोट्याच्या कोटी उडाणं घ्यायची. म्हणून मी काल म्हटलेलं पोस्ट टाकली होती, मागच्या ह्याच्यात जे गाजर दिलं आम्हाला समाजाला, आणि सगळ्यांनी ते आपलेच काही शाणे भाग ते गाजर घेऊन महाराष्ट्रात फिरले गाजर दाखवत. आणि कालची मीटिंग ती मुंबईला झाली आणि आता ही नागपूरला, त्यामुळे नागपूरची संत्री काल काढून दिली ह्यांनी हातात, घ्या संत्री आणि बसा फिरवत. आणि हे आपले शहाणे भाग त्यांच्या हामध्ये हो बरोबर आहे साहेब, बरोबर आहे, बरोबर आहे. अरे लाज, ज्या ठिकाणी तुमची तोंड लय चालतात ना तिथं चालवा ना, बोला ना तिथं. ज्या जातीने तुम्हाला मोठं केलं, या राजकारणात एक विशिष्ट अशा मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं, त्याच्या बाबतीत तुमची असली भावना, तोंड शिवली होती तुमची, नाही तिथं लय मोठ्याने छाती फाडून बोलता बोंबलता पार नरडा फाटस तोर. काल काय झालतं? आणि कालच्या यादीमध्ये पण काही खरं बोलणारी माणसं डावलली गेली, कारण तिथं बरं बोलणारी पाहिजे होती. नंदी बैल कशी असतात, काही म्हणलं की नुसतं मुंडकं हलवायचं, तशी पाहिजे होती. म्हणून तिथं काल तशी बैठक लावली गेली. कुणी बोलायचं नाही जास्त, आरक्षणावर बोलायचं नाही जास्त, बोललं तर तोंड फाकून त्याच्यात फेविकॉल टाकलं जाईल. म्हणून सगळी शहाणी फक्त हा सगळं जे काय म्हणेल हो बरोबर आहे साहेब. अरे लाचार आहे साले तुम्ही, लाचार. थू तुमच्या जिंदगीवर असली लाचारी करता तुम्ही. तुमच्यापेक्षा आमच्यासारखे बरे ना, भले आम्ही सत्तेत नाही, कुठल्या पदावर नाही, कुठल्या पक्षात नाही, कुठल्या नेत्याचे फोटो लावत नाही, पण किमान ताट मांडीने तर जगतो अहिल्या मातेचा फोटो लावून. कुठल्या पक्षाचं जरी आमच्या ऑफिसवर नाव नसेल तर धनगर समाज युवक संघटना म्हणून तरी आम्ही नाव लावते गर्वानी. आणि तुम्ही काय फक्त ह्या त्या पक्षात जाऊन नुसतं स्वतःचा मोठेपणा करून लाचार होतात. हुजरेगिरी, लुचरेगिरी, मुजरे ठोकता जाऊन सालाव तिथं. फेका ना राजीनामा. एवढं तुमच्यात जर का हिंमत आणि एवढी समाजाबद्दल आत्मीयता आहे आणि एवढी धमक आहे ना, फेकायचे होते काल त्यांच्या तोंडावर राजीनामे जेवढे पण गेलते तिथं त्यांनी. दोन महिने त्याच्यानंतर समिती स्थापन केली, फालतू त्यावेळेस गप्प बसलो. त्या समितीमध्ये दुरुस्ती करणारे म्हटले अंमलबजावणी टाकणारे, ते पण नाही झाले तरी शांत बसलो.
किती दिवस गप बसायचं? आणि या गृहमंत्री आणि बाकीच्या ह्यांना वाटत असेल की असले तीनशे त्रेपन्न एकशे वीस ही असली कलमं टाकून आम्ही यांचा आवाज दाबू. अहो तुम्हाला काय टाकायची ती कलमं टाका, तुमच्या बापाच्याने ऐकत नसतो आम्ही. आणि असल्या कलमाला आम्ही घाबरतोय. तुमच्यात काय ताकद लावायची ती ताक ताकद लावा, किती लावायची ताकद तेवढी लावा. माझं आव्हान आहे, चॅलेंज आहे सरकारमध्ये बसलेल्या माचखोर सत्ताधाऱ्यांना. आणि खंडाळ्यामध्ये ज्या शहाण्याने शहाणाभाग केला ना तिथला आहे ते पण डोक्यात आहे. खंडाळा तालुक्यामध्ये आहे ना ज्यांनी नाटकं केली. फक्त आचारसंहिता लागून निवडणुका कशा लागतात याचीच वाट बघतोय मी सुद्धा. नाही भिंगरीगत तुम्हाला अख्ख्या तालुक्यात फिरवलं ना, पळायला लावलं तर नावाचा घनश्याम बापू हाके नाही हा शब्द आहे माझा. इतकी वाईट अवस्था, इतका द्वेष तुमचा जाती बाबतीत. आमच्या बाप जाद्या आमच्या आज्यांनी तुमची आयुष्यभर कसलाही विचार न करता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले निवडणुकीत. जिल्हा परिषद असू, पंचायत समिती असू, नगरपालिका असू, बँकेचे असू, सोसायटीचे असू, पंचायत समितीचे असू, लोकसभेचे असू, विधानसभेचे असू, सर्व कधी आम्ही त्या ठिकाणी ना आमच्या पूर्वजांनी ना आम्ही आम्हाला सत्तेत घ्या म्हणून तरच आम्ही तुमच्या मागे उभे राहू अशा पद्धतीने कधी आम्ही तुमच्याशी वागलो नाही. कायम तुमच्यासोबत निस्वार्थीपणाने उभं राहिलो. आणि दोन हजार चौदाला सुद्धा या नागपूरच्या संत्री महोदयांनी जे आश्वासन दिलं ना त्यावेळेस देखील निस्वार्थीपणाने फक्त आमच्या धनगर समाजाच्या बाबतीत निर्णय घेण्याला त्यावेळेस त्यांनी सकारात्मक पद्धतीने वक्तव्य केली आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये हे मार्गी लावतो म्हणून आम्ही दोन हजार चौदाला पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहिलो आणि तुम्हाला सत्तेत आणलं. पण येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा तुम्हाला नाही आमची ताकद दाखवून दिली, ज्याप्रमाणे आम्ही सत्तेत बसवतो ना, तर तुमच्या बुडाखालून खुर्च्या काढून नाही तुम्हाला पुन्हा त्याच मातीत लोळवलं तर धनगरी जात सांगणार नाही. हे काय कुणा बाबतीत वैर नाहीये, कुणा बाबतीत राग नाहीये, ही पोट तिडकी आहे. हे जो आमच्या जातीवरती, आमच्या दुर्बल घटकांवरती, आमच्या मेंढपाळ बांधवांवरती जो अन्याय होतो ना, याचा संताप आहे. हे काही द्वेष नाहीये ना फडणवीस, ना Ajit pwar, ना एकनाथ शिंदे, ना कुणा बाबतीत. हे आमचा संताप, पोट तिडकी, आमच्या बांधवांवर जो अन्याय होतो ना गेली अनेक वर्ष आम्ही बघतोय. आणि तुम्ही जो पोरखेळपणा लावलाय या असल्या बैठका घेऊन, आणि त्या बैठकीमध्ये तुमच्या बाजूने सगळे बोलणारे तुम्हाला लागतात भावल्या, ज्या जशा चाव्या फिरेल तशा फिरणाऱ्या, या अशी खेळणी तुम्हाला तिथे लागतात. हा जो पोरखेळपणा लावला ना भावल्यांचा खेळ, याचा हा द्वेष आणि राग आहे. आम्ही आपलं दरवेळेस आम्हाला सांगितलं बाबा आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडे सर्व पुरावे दिले, सरकार सकारात्मक निर्णय घेणार आहे. अहो किती वेळा तुम्हाला पुरावे दिले, तुम्हाला सर्व संदर्भ दिले, कागदोपत्री सर्व माहिती दिली, आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात कुठे काय अडकले त्या बाबतीत सर्व माहिती दिली, सर्व माहितीकारांनी दिली, सर्व तज्ज्ञ मंडळींनी दिली. सत्तर वर्ष झालं तुम्हाला पुरावे देत आले, सत्तर वर्ष. पुन्हा तुम्ही आम्हाला आरक्षणाच्या बाबतीत समावेश करायचा. अहो कोण शहाणा म्हटला समावेश करा? कुठल्या शहाण्याने कुठल्या महाभागाने सांगितलं समावेश करा? मागणी केली कुणी? अंमलबजावणीच्या संदर्भात जर का आम्ही वेळोवेळी तुम्हाला काय नेमकं कुठे सरकार राहिले थांबायचं, कुठे सरकारने कशा पद्धतीने त्याच्या अंमलबजावणी संदर्भात पाठपुरवठा केला पाहिजे याची माहिती दिली असताना, आणि शेवटच्या टप्प्यात आता ही लढाई आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आता फक्त सरकारची, राज्य सरकारची, केंद्र सरकारची त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांनी कार्यपद्धती राबवायची, कशा पद्धतीने आरक्षणाची अंमलबजावणी होऊ शकते, त्याच्या बाबतीत कुठे कुठे कमतरता, कागदोपत्री काय जर का त्रुटी असतील तर त्या त्रुटी कशा पूर्ण कराव्या लागतील ह्याच्या बाबतीत वेळोवेळी दिले पुरावे. बारामतीत दिले, लोणंदमध्ये दिले, चौंडीत दिले, दोन हजार चौदाला उपोषणाला बसले होते आमचे समाज बांधव त्यावेळेस दिले, बैठकीत दिले, न्यायालयामध्ये मांडले. आणि तुम्ही कसलं काय कुठला खर्च तुम्ही म्हणता उचलणार, कुठला खर्च? आणि तुम्ही तिथं बसलेले जे शहाणे तिथं सरकारशी चर्चा करायला बसले होते ते सुद्धा त्यांच्या हा हो बरोबर आहे बरोबर आहे सरकार खर्च देणार आहे. लाजा वाटतात का तुम्हाला साधं? लाजा वाटतात? लाज नावाचा जरा तरी प्रकार राहिलाय का? जात बदला ना तुमची, एवढा जातीबद्दल तुम्हाला द्वेष आहे आणि एवढे जर का असे कटकार असताना रस्ता जाऊन तिथं कशाला धनगर म्हणून जातात? धनगरांचे प्रतिनिधी कोण आम्ही मानत नाही, कोण आमचं तिथं काल बसलं कोणाला प्रतिनिधी मानत नाही, कसले प्रतिनिधी? किती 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 सहन करायचं, किती हे सरकारचं एवढा इतक्या वर्ष झालं आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार करतायत. जे येईल ते सत्तेत असणाऱ्या सरकारने या समाजाची फसवणूक केली आहे, गाजरं दाखवली आहे, तोंडाला पानं पुसली आहे, पिळवणूक केली आहे. घटनेत असताना आरक्षण आम्हाला असताना सुद्धा त्याची अंमलबजावणी करायची तत्परता नाहीये तुमच्यात. दरवेळेस काय ना काही, कधी मेंढपाळांचा विषय घेणार, कधी वेगळ्या कुरणांचा विषय घेणार, कधी म्हणा आदिवासींच्या योजना राबवतो त्या तर पहिल्यांदा घ्या राबवून मग नंतर आरक्षणाचा विचार करू, कधी नंतर म्हणजे कधी. कालच्या बैठकीमध्ये हाच फालतूपणा केला ना, हेच फालतूपणा झाला ना.
कारण राष्ट्रवादीवाल्यांनी त्यांची तोंड बंद करायची, भाजपवाल्यांनी त्यांची तोंड बंद करून ठेवायची, बाकी इतर वितर बाकीचे जे असतील त्यांनी त्यांची तोंड बंद करून ठेवायची. शिवसेना गटाचे कुणी काही बोलायचं नाही. मग घेता कशाला बैठका? माझं महाराष्ट्रातल्या कोट्यवधी धनगर बांधवांना आव्हान आहे, आता तरी डोळे उघडा, आता तरी डोळे उघडा. या धनगरांचा खरा शत्रू कोण आहे हे ओळखा. का तुम्हाला आरक्षण देत नाहीयेत ह्याचा विचार करा. का तुमच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी बाबतीत सरकार वेळ काढूपणा करतंय, याच्या मागचं खरं त्यांचं कटकारस्थान समजा. का करतायत? तुमच्या बाबतीत द्वेष काय आहे? का राग आहे सरकारला, सत्ताधाऱ्यांना? एवढी मस्ती का आलेली आहे? दोन अडीच कोटी धनगर बांधवांचं मतदान महाराष्ट्रात असून सुद्धा त्याची थोडी सुद्धा ते कसल्याही पद्धतीची तत्परता घ्यायला तयार नाही. निवडणुका लागायच्या अगोदरच सर्व समाजाला वेठीस धरतायत आणि आपण कुठे भांडतोय? माझं नाव नाही टाकलं, मला बोलवलं नाही, माझा सत्कार केला नाही, ते उपोषण ते एकट्या कुणाचं तरी असेल जो बसलाय त्याचं, मला काय करायचंय? मग आमदाराचा फोन आला की पळत सुटायचं, मी नाही येत बाबा, मला आमदाराचा फोन आलाय, मला खासदाराचा फोन आलाय, मला मंत्र्याचा फोन आलाय, मला अमक्याचा फोन आलाय, मला नगरसेवकाचा फोन आलाय, मला त्या पक्षाच्या शहराध्यक्षाचा फोन आलाय, उपोषणाला जायचं नाही तू, आंदोलनाला जायचं नाही तू, तुला बघून घेतो. ही असल्या गोष्टी बघून तुम्ही पण घरात बसताय घाबरटासारखे, भित्रटाचे. आवाज मी माझ्यासोबत जे पण या आंदोलनासाठी महाराष्ट्रभर फिरतायत ते सगळे सहकारी कशाचाही विचार न करता, ना आमच्या घरादाराचा विचार करतोय, ना आमच्या उद्योग व्यवसायाचा विचार करतोय, ना कसल्याही कामाचा विचार न करता महाराष्ट्रभर फिरतोय. आम्ही सुद्धा फिरतोय, जिथे जिथे शक्य त्या त्या ठिकाणी उपोषण करतोय आणि तिथं जातोय. काय खंबाटकी घाटात रस्ता अडवून काय माझा मतदारसंघ येतो का मला तिथून निवडणूक लढवायची? पण एक आपला समाज बांधव उपोषणाला बसला आणि त्यासाठी महा खं खंडाळा घाटे खंडाळा तालुक्यातील हजारो समाज बांधव रस्त्यावर उतरले, तिथं जाऊन आपण त्यांच्याबरोबर तिथं उपोषणात सहभागी होणं, आंदोलनात सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून सात सात तास त्या ठिकाणी रास्ता रोकोमध्ये हजारो समाज बांधवांबरोबर सर्वजण आम्ही पण बसलो होतो. आणि तिथं आपली बांधव आम्ही हिथून जातोय राव, आणि तुम्हाला तिथल्या तिथे येत आहे ना. एक नुसती केस दाखल झाली की सगळे एकदम एवढे घाबरता तुम्ही. इतिहास विसरलात आपला, होळकरांचा इतिहास विसरलात. अहो त्या होळकरांचंच रक्त ना आपल्या धमन्यात, ज्यांनी अटके पार सात समुद्र पार झेंडे लावले त्या मल्हाररावांचेच आपण विचार मनात घेऊन काम करतो. आणि एवढा घाबरटपणा, काय काय मर्डर केलाय काय आतंकवादी आहात?
का सराईत गुन्हेगार गुंड आहात? अहो, जातीसाठी जर का एका ठिकाणी आपण लोकशाही मार्गाने जर का आंदोलन करत असेल, त्या ठिकाणी रास्ता रोको करत असेल, त्या ठिकाणी जर का दबाव आणून कुणी केसेस दाखल केल्या तर तुमचं जगणं मुश्किल होईल. एवढं जर का घाबरून तुम्ही जर का एवढं फार अगदी आंदोलनापासून दूर पळत असाल तर. आणि किती किती म्हणजे या ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये खंबाटकी घाटातल्या या आंदोलनामध्ये कशा पद्धतीने सर्व षडयंत्र रचलं ह्याची पूर्ण माहिती घेतली मी. इंग्रज आणि मोगलांच्या अवलादीची जी बाहेरची होती तशी सूर्याजी पिसाळासारखी काही आपली पण होती त्याच्यात सामील. त्यांची नाव आता मी घेणार नाही, वेळ आल्यावर नक्कीच घेईन. आता ठरवायचे तुम्ही महाराष्ट्रातील दोन अडीच कोटी बांधवांनी, भगिनींनी, मेंढपाळ बांधवांनी ठरवायचे या असल्या मिटिंगा, या असल्या बैठका आणि या असल्या सरकारच्या समित्या बिमित्या याची वाट बघत बसणार आहात का पुन्हा एकदा आपल्या अंमलबजावणीसाठी रस्त्यावर उतरायचंय का शंडासारखं घरी बसायचंय? आणि जर का तुम्हाला जर का जातीबद्दल अभिमान नसेल तर कशाला जात लिहिता जातीच्या दाखल्यावर? नका लिहू कुणी, माफ करा, मी कुणाला वैयक्तिक नाव घेऊन बोलत नाही, पण जी लोक आज महाराष्ट्रात तालुक्या तालुक्यात सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार समाज आहे, एखाद्या तिथल्या कुठल्या पक्षाचा, भाजपचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा उमेदवार उभा राहिला की त्याला मतदान करायला अगदी सुट्ट्या मारून दिवसभर तिथं लाईनीत उभा राहून बटणं दाबतात. परंतु जातीसाठी आज आपल्या येणाऱ्या पुढच्या भावी पिढीसाठी, त्या पिढीला त्याचा न्याय मिळवून दिला, त्याच्या सुविधा ती पिढी चांगल्या पद्धतीने प्रवाहात यायला पाहिजे, यासाठी कोण त्या ठिकाणी तत्पर व्हायला तयार नाही. काय मिळालं? तीन महिने वाट बघून काय मिळालं का? शांततेने आंदोलन करून, मोर्चे काढून, रास्ता रोको करून, निवेदनं देऊन, उपोषणाला बसून आमच्या बांधवांच्या किडण्या खराब झाल्या तरी आपण तिथं उपोषणाला बसलो का? सरकारने सांगितले शांततेच्या मार्गाने. महात्मा गांधीजींच्या विचारावर चालणाऱ्या काही आपल्या ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं शांततेच्या मार्गाने करायचं. अहो, पण तुम्ही लाल बहादूर शास्त्री आणि सुभाषचंद्र बोस त्यांचे पण जरा विचार घ्या ना, त्यांचे पण जरा त्यांनी कशा पद्धतीने लढाई लढली हे पण जरा डोक्यात घ्या. काही ठिकाणी जर का आपण हात जोडतो तर काही ठिकाणी आपल्या हातात कुऱ्हाड्या घ्याव्या लागतात, जंगली जनावर आले की त्यांचा बंदोबस्त करायला.
आणि जंगली जनावरांच्या वर ही माजलेली डुकरं आहेत जी सत्तेत बसली आहेत, ही फक्त तुमचे लचके तोडायला बसलेत. वर्षानुवर्ष तोडलेले आहेत, आता राहिलेलं हाय नाही ती पण हाडं तोडून घ्यायच्या मार्गावर आहेत. आणि जर का तुम्हाला हेच जर का बघत बसायचं असेल उघड्या डोळ्यांनी आणि मोठं मोठं बोललं आणि बरं बोललं असं जर का लोकांपाशी तुम्हाला जर का मागं पळत सुटायचं असेल त्यांचे झेंडे घेऊन, तर येणारी पिढी तुम्हाला कधी भविष्यात माफ करणार नाही, एवढं लक्षात घ्या. आम्ही जे हे बोलतो हे जातीसाठी, मी वेळोवेळी सांगतो, ज्या जातीत जन्मलो त्या जातीचं मी काहीतरी देणे ह्या भावनेतून बोलतो. काय जरूरत नाही पडलेली मला सुद्धा. मी माझा उद्योगधंदा व्यवसाय बघत बसू शकतो आरामशीर, पण हे फक्त आपल्या जातीला न्याय मिळवून देण्यासाठी. एक मनोज जरांगे पाटील साहेब तिकडं मराठा.